हाय हॅलो नमस्कार, मी मोहिनी तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन अशा व्लॉग चॅनलमध्ये. तर आज तुमच्याबरोबर मी अळूवडीची रेसिपी शेअर करणार आहे, जी आपल्या घशात अजिबात खवखवणार नाही. तर मी आळूची पानं घेतलेत आणि त्याचे जे शिरा आहेत त्या मी अशा लाटण्याच्या साहाय्याने छान अशा लाटून मोडून घेतल्यात. त्याच्या शिरा सगळ्या हे झाल्या ना, चेपटून गेल्या लाटल्या म्हणून सगळ्या शिरा आपल्या हे झाले, पान एकदम आपलं पातळ तयार झालेलं आहे. तर आता इथे लगेचच मी बेसन घेतलं, त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा आपला हिरव्या मिरच्या आणि लसूणचा ठेचा घातला, 4 ते 5, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि एक गड्डा लसूणचा जो आहे तो घेतला. त्याच्या मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. नंतर त्याच्यामध्ये आपण अर्धा लिंबू पिळून घेतलं, तीळ टाकलं आणि मीठ टाकलं. हे ते मिश्रण जे आहे ह्याचं आपण पाणी टाकून मळून घ्यायचं छान असं. ह्या पद्धतीनं याची थिकनेस अशी पाहिजे, या पद्धतीनं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता हे मळलेलं जे आहे ते मी साईडला ठेवलं, थोडंसं भिजेल ते पीठ तोपर्यंत. मग मी काय केलं, इथे आपली मोदकाची चाळण आहे ती आपण तयार करून घेऊया. त्याच्यामध्ये तेल टाकलं आणि छान असं सर्व बाजूला आपण तेल लावून घेतलं. आता वड्या करायला तयार करूया. तर मी एक पान घेतलं आणि त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे बेसन घेऊन छान असं सर्व बाजूने बेसन लावून घेतलं. प्रत्येक कोपऱ्याला सगळीकडे आपल्याला ह्याला बेसन लावून घ्यायचं आहे. आणि आता लगेच त्याच्या विरुद्ध आणि पान ह्याचं उलटं ठेवून आपल्याला बेसन लावायचं आहे. आता ह्याच्या विरुद्ध दुसरं पान ठेवणार आहोत आपण अशा पद्धतीने. ह्याच्यावरतीही 1 ते 2 चमचे आपल्याला बेसन टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने मी हे करून घ्यायचं, पसरवून घ्यायचं. असे 4 ते 5 पानं तुम्ही लावू शकता. मी 5 पाने लावलेत आणि छान असं ह्याचा रोल तयार करून घ्यायचा. बघू शकता या साईडने फोल्ड करायचा, नंतर दुसऱ्या साईडने फोल्ड करायचा आणि त्याच्यावरती पण बेसन लावायचं. बेसन का लावायचं तर आपले रोल जो आहे ना तो सुटणार नाही. आणि नंतर एकदम टाईट असा आपल्याला ह्याचा रोल तयार करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने एकदम टाईट रोल तयार करून घ्यायचा. आणि अशा पद्धतीने मी माझे सगळे रोल तयार करून घेतलेत. तर मी 4 रोल माझे तयार झालेत. तर आता हे मी गॅसला पाण्याला आधीच उकळी आलेली होती, पाणी गरम होतं, त्याच्यावरती मग मी जाळी ठेवली, मग आपल्या वड्या ठेवल्या त्याच्यामध्ये आणि ते आपल्याला 20 ते 25 मिनटं वाफवून घ्यायचे. 20 ते 25 मिनटं वाफवून झालेत. आता आपण सुरी घालून बघूयात. तर एकदम बघा क्लिअर सुरी निघलेली आहे. आणि आता वड्या थंड झाल्यात, नंतर काढल्यात आणि याचे आपण तुकडे करून घेऊयात. एकदम थंड झाल्यानंतरच वड्याचे तुकडे करायचे, कारण की मग गरम गरम जर केले तर त्याचे तुकडे एकदम गोल येणार नाहीत, असे त्याचे तुकडे पडतील. त्याच्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने त्याचे पूर्ण थंड झाल्यानंतरच वड्या कापून घ्यायच्यात. किती छान बघा वड्या निघतायत. तर तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की करून बघा आणि अजिबात खवखवणार नाहीत. मी 100% तुम्हाला सांगते की तुम्ही थोडासा लिंबाचा रस त्याच्यामध्ये टाकला तर अजिबात ह्या वड्या ज्या आहेत त्या घशामध्ये टोचणार नाहीत. तर मी आणि गावाकडच्या पद्धतीने साध्या पद्धतीने कमी मसाले वापरून छान आणि एकदम चविष्ट अशी वडी तयार केलेली आहे. आणि याचा बघा आकारसुद्धा किती छान आलेला आहे. तर आता मी तळून घेते हे. एकदम कडकडीत तेल गरम करायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला वड्या टाकून घ्यायच्यात. तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता पॅनमध्ये, पण मी डीप फ्राय केलेल्या आहेत. तुम्हाला जशा पद्धतीने आवडेल तुम्ही तशा पद्धतीने करू शकता. आता मी ह्या वड्या छान अशा टाकल्यात आणि लगेचच आपल्याला ह्याला पलटी करायचं नाही, चमचा लगेचच लावायचा नाही. जर तुम्ही लगेचच चमचा त्याला लावला तर ते सगळे जे रोल आहेत ना ते सुटले जातील आणि आपल्या मग वड्या चांगल्या होणार नाहीत. त्याच्यासाठी त्याच्यावरचे जे बबल्स आहेत ना ते पूर्ण गेल्यानंतर म्हणजे थोडंसं कमी झाल्यानंतर मग आपल्याला त्याची साईड चेंज करायची. अशा पद्धतीने बघा मी छान अशा वड्या तळून घेतल्यात. आता मी दुसरी बॅच पण तुम्हाला दाखवते तळून. सेम तीच प्रोसेस आपल्याला फॉलो करायची आहे की आता जास्त बबल आलेत बघा, तुम्ही बघू शकता. आणि थोड्या वेळाने आता बघा तुम्ही लगेचच बघा की किती छान असे कमी झालेत थोडेसे. जेव्हा ते थोडेसे बबल्स कमी झाले तेव्हा पलटायचे. लगेचच आपण वड्या टाकलं आणि लगेच पलटलं ना तर ते 100% तुमच्या वड्या मोडणार. त्याला सेट होण्यासाठी तेवढा वेळ तर आपल्याला द्यावाच लागणार आहे. तर छान अशा मी तळून घेतल्या, छान दोन्ही बाजूने खरपूस तळून घेतल्यात. तर अशा पद्धतीने तळून घेतल्या वड्या आणि माझ्या मस्त अशा कुरकुरीत खुसखुशीत वड्या तयार झाल्यात. कमी साहित्यामध्ये एकदम चविष्ट गावाकडच्या पद्धतीने वड्या मी केलेल्या आहेत. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.